नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण भेंडीची भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. यामध्ये मी मसाल्याचा वगैरे काही वापर केलेला नाही, तसेच पाणी पाण्याचाही वापर केलेला नाही. मस्त अशी भेंडीची भाजी तयार केलेली आहे. भेंडीच्या भाजीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्याने आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. तसेच वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते. असे अनेक फायदे आहेत. त्यामुळे ह्या बहुगुणी भेंडीची भाजी आपण आपल्या आहारात नेहमी समावेश केला पाहिजे. अशा ह्या आरोग्यवर्धक भेंडीची भाजी कसे करतात ते आज आपण पाहणार आहोत. भेंडीची भाजी करण्यासाठी मी पावशेर भेंडी स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. एकदम कोरडे करून घेतलेले आहेत. आता हे मी बारीक चिरून घेते. भेंडीची भाजी करण्यासाठी मी पावशेर भेंडी स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. ते बारीक चिरून घेतलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो बारीक चिरलेला आहे. लसूण थोडंसं कुटून घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये मी कुठल्याही मसाल्याचा वापर करणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने ही भेंडीची भाजी करणार आहे. तर ही भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. भेंडीची भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे, का तर यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर करणार नाही. तेल गरम झालेलं आहे. तर यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर कांदा घालते. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. अजून एक दोन मिनटं परतून घेऊया. त्यानंतर भेंडी आणि टोमॅटो, त्यानंतर टोमॅटो घालते. कांदा चांगला परतलेला आहे. त्यानंतर टोमॅटो घालते. टोमॅटो चांगला परतून घेऊया. सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. हळद घालून चांगलं मिक्स करून घेते. त्यानंतर लसूण आणि भेंडी एकत्रच घालते. भेंडी घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. भेंडी चांगलं परतून झालेलं आहे. आता ह्यामध्ये एक चमचा मीठ घालते. एक चमचा मीठ, एक चमचा धने पावडर. यामध्ये मी कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाही, फक्त धने पावडर वापरलेला आहे. धने पावडर आणि मीठ घालून मिक्स करून घेते. आता यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते. कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आता सगळं सर्व व्यवस्थित मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेते. यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर करणार आहोत, अजिबात केलेला नाही. मस्त अशी भेंडीची भाजी तयार होत आलेली आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून मी एक पाच मिनटं वाफेवर शिजवून घेते. अजिबात चिकट झालेली नाही, एकदम मोकळी अशी भेंडीची भाजी झालेली आहे. यामध्ये कुठल्या मसाल्याचा वगैरे काही वापर केलेला नाही, त्यामुळे अगदी मस्त अशी भेंडीची भाजी आपली तयार होत आलेली आहे. आता झाकण ठेवून एक पाच मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. भेंडीची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी आपण वाफेवर ताट झाकून वाफेवर शिजवून घेतलेली आहे. अजिबात चिकटपणा झालेला नाही, एकदम मोकळी अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. भेंडीची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. यामध्ये मी कुठल्याही मसाल्याचा वापर केलेला नाही, फक्त धने पावडर वापरून मी अगदी सोप्या पद्धतीने भेंडीची भाजी केलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.